नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्वेता की दुनिया. तर हे काय आहे, हे द तुम्ही कोथिंबीर वडी खाल्ली आहे, पालक वडी खाल्ली आहे, परत कोबीची वडी खाल्ली आहे. तर मी आज वेगळ्या पद्धतीने वडी बनवलेली आहे, ती म्हणजे दुधी भोपळा आणि काकडीपासून. नाश्त्यासाठी खूप छान आहे ही रेसिपी. आणि ब का ह्याला तळायची काही गरजच नाही आहे. मी फक्त तेलामध्ये त्याला थोडंसं तेल टाकून द जिरे मोहरीची फोडणी देऊन फ्राय केलं आहे. तर प्रथम आपण दुधी भोपळा घेतला आहे. दुधी भोपळ्याला व्यवस्थित त्याचे साल काढून घ्यायचं आहे. मी दोन तीन वेळेस दुधी भोपळा धुवून घेतला आहे. ते साल आपण काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण त्या सालाची आपल्याला चटणी बनवायचं आहे. सालामध्ये पण भरपूर विटॅमिन्स, प्रोटीन असतात, त्याच्यामुळे साल फेकून द्यायचं नाही आहे. त्याची एक मी तुम्हाला नवीन रेसिपी शेअर करते आहे सालाची. आपण दुधी भोपळ्यापासून खूप काही बनवतो, द धपाटे बनवतो, थालीपीठ बनवतो, पण मी त्याच्या वड्या नवीन ट्राय केलेल्या आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी पण ही सोपी रेसिपी आहे. जर मुलांना दुधी भोपळा आवडत नसेल तर अशी रेसिपी करून दिली तर ते नक्की आवडीने खातील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ही बघा, मी साल काढून ठेवलेली आहे, ती बाजूला ठेवून द्यायची आपल्याला, त्याची नंतर चटणी बनवायची आहे. काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. काकडीचे पण साल व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. काकडी आणि दुधी भोपळा एकत्र खिसून घ्यायचा आहे आणि त्याच्या मी एक भांडं घेतलेलं आहे आणि खिसणी घेतली धुवून. तर आता काकडी आणि दुधी भोपळा व्यवस्थित खिसून घ्यायचा आहे. हा बघा, आपला दुधी भोपळा आणि काकडी किसून रेडी केलेली आहे. याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे, थोडासा ओवा चोळून टाकलेला आहे त्याच्यामध्ये, थोडी जिरेपूड आणि तीळ थोडेसे टाकलेले आहेत, कारण तिळामुळं खूप चव येते. नंतर आपण फोडणीमध्ये पण तीळ टाकणार आहोत, पण या पिठामध्ये पण तीळ मिक्स करायचे, म्हणजे ते याला चव खूप छान लागते वडीला.
मी थोडंसं चिली फ्लेक्स पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि हिंग थोडंसं टाकलेलं आहे, मीठ चवीपुरतं आणि लसूण थोडा छोटे छोटे लसणाचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यामध्ये घातलेले आहेत मी. तुम्ही तो लसूण कुठून पण टाकू शकता, पण छोटे छोटे तुकडे करून टाकल्यानंतर त्याला चव खूप छान येते. त्याच्यानंतर दोन चमचे दही घातलेलं आहे. दह्याने या वडीला खूप छान चव येते. तुम्हाला दही टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि मी गव्हाचं पीठ एक मोठी वाटी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी बिलकुल मिक्स करायचं नाही. नंतर मी त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, धना पावडर मिक्स केलेली आहे. तुम्हाला तुमच्या हिशोबानुसार तुम्हाला जे मसाले टाकायचे ते तुम्ही टाकू शकता. आणि ह्याच्यामध्ये पाणी न मिक्स करता ह्याचा व्यवस्थित एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आपण पोळीसाठी पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि थोडीशी सोप टाकली आहे मी, कारण मला आवडते सोप. तुम्हाला टाकायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. छान प्रकारे पीठ मळून घेऊया. हाताला चिकटू नये म्हणून त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकत राहायचं, तेल लावून घ्यायचं. आणि थोडंसं पातळ पीठ वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ अजून ॲड करू शकता. व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही मळायचं नाही आहे. आणि ह्याला व्यवस्थित तेल लावून ह्याचे वडे लगेच बनवायला घ्यायचे, कारण ते जास्त वेळ ठेवलं की त्याचं परत पाणी सुटतं. चला आता वडे बनवायला घेऊया. एका कढईमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे मी आणि त्या पाण्यावर आपल्याला एक चाळणी ठेवायची आहे. तुम्ही इडली पात्रात पण बनवू शकता. आणि त्याला थोडंसं तेल स्प्रेड करायचं आहे. मी हातानेच तेल लावते. आणि कढईमध्ये पाण्याला उकळी येईपर्यंत ते ठेवायचे झाकून प्रीहीट व्हायला. आणि त्याचे तोपर्यंत आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. तुम्हाला तुमच्या हिशोबाने कोणत्या आकाराचे बनवायचे तर तुम्ही बनवू शकता. तर मी असे लांबट आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि ते गोळे आता आपल्याला पाणी उकळलं की त्या स्टीम करायला ठेवायचे आहेत. अशा प्रकारे बनवून घेते मी गोळे, छोटे छोटे बनवून घेते. तुमच्या हिशोबाने तुम्हाला मोठे बनवायचे असतील तर मोठे पण बनवू शकता. हे बघा किती छान बनलेले आहेत. तर ह्याला आता आपण पाणी उकळलेलं आहे का ते चेक करून घेऊया एकदा. आपलं पाणी उकळलेलं आहे. आता एक एक गोळे ठेवून द्यायचे स्टीम करायला.
दहा ते पंधरा मिनिट तुम्ही ते ठेवू शकता किंवा वीस मिनिट पण ठेवू शकता. त्याला व्यवस्थित स्टीम झाली पाहिजे. स्टीम होईपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊ. तर मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मी शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चना डाळ. चना डाळ ब्राऊन कलरची होईपर्यंत तिला व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपली चना डाळ ब्राऊन कलरची झालेली आहे. त्याच्यानंतर आपण हे जे आपण दुधी भोपळ्याचे साल काढलेले होते ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे साल व्यवस्थित सॉफ्ट झाली पाहिजे आणि ही साल व्यवस्थित सॉफ्ट झाली की उतरवून बाजूला ठेवून द्यायचं आहे पॅन थंड व्हायला. थंड झाल्यानंतर आपण त्याची चटणी बनवू. एक साईडला पॅन का बाजूला ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपण आपले वडे चेक करून घेऊ, स्टीम झाले की नाही ते. मी चाकूच्या सहाय्याने चेक करते. चाकूला जर चिकटलं तर समजायचं आपले वडे व्यवस्थित शिजलेले नाही आहेत. तर हे बघा, चाकूला बिलकुल चिकटलेलं नाही आहे. तर दहा मिनिटामध्ये हे वडे शिजाल शिजलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आणि त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, मग कट करायला घेऊया. तोपर्यंत आपलं हे चटणीचं थंड झालेलं आहे ते मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्याला त्याच्यामध्ये थोडेसे दही आणि शेंगदाणे टाकलेले आहेत मी, हिरवी मिरची, ते सगळं मिक्सरला व्यवस्थित बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि त्याला तडका द्यायचा. ही बघा आपली पेस्ट तयार झालेली आहे. चला तर आता आपण तडका देऊया. मी तडका पॅन ठेवला आहे गरम व्हायला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता, मोहरी आणि जिरे टाकू आणि तडका देऊ चटणीला. आणि आपली चटणी रेडी आहे. तोपर्यंत आपण ते आपल्या वड्या थंड झालेल्या असतील त्या कट करायला घेऊया. हे बघा आपल्या वडे थंड झालेले आहेत. आता त्याचे छोट्या छोट्या वड्या बनवून घेऊया.
हे बघा, मी अशा प्रकारे वड्या बनवून घेतलेल्या आहेत. आपण तुम्ही याला फ्राय पण करू शकता, तळू पण शकता. तर मी त्याला कमी तेलामध्येच व्यवस्थित परतवून घेणार आहे. हे चवीला खूप छान लागतं. ते थोडंसं कडक होईपर्यंत त्याला परतवून घ्यायचे. कढई ठेवली आहे तापायला मी, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे तीळ, ओवा आणि जिरे मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली व्यवस्थित की त्याच्यानंतर आपण हे सगळे वडे त्याच्यामध्ये टाकून देणार आहे आणि वड्याला व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला याची भाजी जरी बनवायची असेल तर तुम्ही कोणतीही रस्सा भाजी बनवून त्याच्यामध्ये ह्या वड्या टाकू शकता. खूप छान लागतात चवीला. नक्की ट्राय करून बघा एकदा. हे बघा, आपल्या वड्या तयार आहेत. दिसायला पण किती छान दिसतात आणि चवीला पण खूप छान लागतात या. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि चटणी पण अशी युनिक पद्धतीने बनवलेली आहे, तुम्ही पण ती ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आपल्या वड्या खाण्यासाठी रेडी आहेत. एका प्लेटमध्ये चटणी आणि वड्या काढून घेऊ आणि छानपैकी बसून त्याचा आनंद घेऊ. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.